नमस्कार मित्रांनो, माझ्या विविध लेखांपैकी एक लेख आज मी आपल्याला वाचून दाखवतो. लेखकाचं नाव आहे देव आपल्यावर का रुसला हेच कळत नाही. देव आपल्यावर का रुसला हेच कळत नाही. जन्मानं किंवा अपघातानं अपंगत्वाचा एखादा कुटुंबात शिरकाव झाला की त्या परिवाराला जणू एखाद्या युद्ध प्रसंगाला तोंड द्यावे तसे या अपंगात्वावर मात करण्यासाठी झगडावे लागते. अनुवंशिकता, गुणसूत्रातील दोष, गर्भार अवस्थेत मातेचं कुपोषण, चुकीची औषधे, अपघात, ताप, रक्तदाब, मधुमेह, थायरॉईडचा प्रभाव अशा अगणित आणि अनाकलनीय कारणांनी जन्मतः शारीरिक किंवा मानसिक अपंगत्व प्राप्त होते. त्याशिवाय व्यसनांचा अतिरेक, रासायनिक द्रव्य किंवा वायू व किरणोत्सर्गामुळे येणारे अपंगत्व म्हणजे कठीण परीक्षाच आहे. अपंग व्यक्ती व तिचे माता-पिता यांच्या हृदयाची कालवाकालव इतरांना दिसली तरी त्या यातना त्यांच्या त्यांनाच सोसाव्या लागतात. आज आरोग्य विज्ञान अत्यंत प्रगत आहे. प्रसूतीपूर्व विविध चाचण्या आहेत. जनता साक्षर आहे, पण तरीही जन्मतः अपंगत्व, त्यापेक्षा मेंदूचे रोग आणि मानसिक अपंगत्व याचं प्रमाण काळजी करण्याइतकं जास्त आहे. प्रसूतीपूर्व चाचण्यांद्वारे या प्रकारची कमतरता का सिद्ध होऊ शकत नाही हाही एक प्रश्नच आहे. चाचणी मशीनची अचूकता व त्याचे निदान करण्याची प्रगल्भ बुद्धिमत्ता प्रत्येक छोट्या मोठ्या शहरात उपलब्ध आहे का? प्रगत आरोग्य विज्ञानशास्त्राचा सूक्ष्म अभ्यास होणे अतिशय गरजेचे असून हे शास्त्र आर्थिकदृष्ट्या स्वस्त असण्याची गरज आहे, कारण समस्याग्रस्त परिवारासाठी हा प्रचंड आर्थिक मनस्ताप आहे. एकदा समस्या सिद्ध झाली की या दवाखान्यातून त्या दवाखान्यात असं धावणाऱ्या आईबापाला वंशपरंपरागत दोष, गुणसूत्रातील दोष किंवा गर्भारपणात झालेल्या किंवा न झालेल्या चुका यावर प्रश्नांच्या फैरी ऐकाव्या लागतात.
जन्मपत्रिकेतील दोष, त्यातील योग, पूर्वजांचा शाप, नक्षत्र वा ग्रहांचा त्रास, पुनर्जन्म अशा अनेक गोष्टीतून फक्त मनस्ताप होतो. कुठेही उत्तर सापडत नाही. आपला देव आपल्यावर का रुसला हेच कळत नाही. नीट विचार केला तर सुदृढ सशक्त शरीर, चांगल्या सवयी, काही शारीरिक दोषांची पूर्वमाहिती, प्रसन्न मन, योग्य वेळी होणारी गर्भधारणा अशा अनेक गोष्टींचा शास्त्रीयदृष्ट्या विचार करावा लागेल. अपंग, अंध वा मतिमंद अशा समाजघटकांसाठी बँकेच्या ठेवींवर दोन टक्के व्याज जास्त मिळावे ही एक सूचना आहे. तसेच समस्याग्रस्त असलेल्यांसाठी औषधोपचार, चाचण्या सरकारी किंवा खाजगी रुग्णालयात सुद्धा ना नफा ना तोटा या तत्वावर उपलब्ध असाव्या. हा खर्च भरून काढण्यासाठी धनवानांनी व सामाजिक संस्थांनी पुढाकार घ्यावा. असे झाले तर पुन्हा कोणी हिंमतवाला एव्हरेस्ट सर करेल, अथांग सागर कोणी पोहून जाईल, नव्या नव्या कल्पना जिद्दीने साकार केल्या जातील.